कसं वाटतंय मग योगे?
लय भारी
योगीला लय भारी वाटतंय भाऊ बहिणीनो. इथं म्हणजे काय म्हणतात पाण्यात खेळायला मजा वाटते तिला.
तर का
कपडे फिपडे धुतले ती ती काय राणीनं माझ्या.
मग काय कपडे धुतली भावा बहिणींनो टाकली यारवाय यारवाळे आपले.
हा नाही तर आहे ना राणी, राणी नाही आता आहे ना राणी जरा शहाणी झाली. पहिली जरा येडी होती,
हो मग काय तर लय येडे होतील.
राणी शहाणी झाली व आता. आता भाऊ बहिणीनं बऱ्याच भाऊ बहिणीच्या कमेंट येत्यात, पूनमताई भांडणं करू नका, भांडणं करू नका. कसं आहे ना भाऊ बहिणीनं, भांडण हे कसं कधीतरी भांडण होत असतं व. भांडण कसं आहे, संसार म्हणलं तर काय म्हणतात, घर म्हणलं तर भांड्याला भांड लागल्याशिवाय राहत नाही. तसंच भांडण ही कसं ही काय सांगून होत नाही भांडण ही. तर तुमचं म्हणणं आहे सगळ्यांचं की भांडण करू नका पूनमताई, चांगलं राहा. तर काय आपण काय भांडण नाही करणार, प्रयत्न तर करतो आपण चांगलं राहण्याचा, पण कसं आहे थोडस होतं भांड्याला भांड लागत असतं, त्याच्यामुळे एवढं कानावर आलेली गोष्ट मनावर नाही घ्यायची अशी म्हण आहे माणसाची. झालं जिथली तिथं सोडून द्यायचं. चाललंय दाजींचं काम गाडी धुवायचं. हे आपल्या काय म्हणतात शेडचा कोबा पण मस्त झालाय, दाखवते तुम्हाला. योगी गेली कपडे वाळाय घालाय त्याच्यात कपडे.
टाकते बाय पाऊस बिऊस आला तर आपलं राहू द्या
अग वाळते उन्हाची बाहेर, पाऊस कशाचा येतोय. हे काय कोबा
राहू द्या तर टाकते चाल
पाणी मारलंय, कसं वाटतंय मग कोबा?
लय भारी चक्का
तुला तर म्हणलं असलं बांध एखादं
नाही तर माझ्याकडे पैसे बाई ग बसू ग.
तपल्याला.
तर काय तोंडाने बोलायचं आहे नुसतं.
किती भारी
काय भावा बहिणीनं रुपये लागते त्याला रुपये. हजाराची नोट बंद झाली पण दोन हजाराची पण काय एवढी दिसा नाही मला, पाचशेच्या खटाखट नोटा जाते ते.
हो का, असा कोबा केला तुमच्या पूनमताईनी दाजीनी, दोघांनी मिळून केलाय. दाजीनी सगळं मटेरियल हे दिलं, मी नुसतं काय केलाय कोबा. हो का असा पाणी मारावं लागतं ना त्याला कोब्याला, सात आठ दिवस पाणी मारल्या ओके होईल काम. कापाड फिपाड बांधून घेतलंय नवरदेवान तसं. हे काय इथं कपडे वाळा येते ती
म्हातारे का बंब वरडायला लागली
बायडा ते आहे, तिला दाखवायची एकदा तुला नेऊन लेकरा बाळांसाठी.
बायला तेच की मग.
आता भाऊ बहिणीनं बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की योगीला लेकरा बाळाचं बघा, लेकरा बाळाचं. आता योगीच नको म्हणते, काय करू मग मी? होय
काय नको भावा बहिणीनं, माया नवऱ्याचं तर तुम्हाला माहिती आहे कुणाच्या ह्याच्या करावे ते.
तिला म्हणलं लेकरा बाळाचं तर तीच नको म्हणते.
ज्याला बायको सांभाळलं व्हाय नाही काय करतात लेकर? मग लेकरांविषयी बी भरपूर प्रयत्न असं मी केलेला आहे तर नाही असं बी नाही, भरपूर पैसा बी घालून बसलेले आहे मी एकटीच.
अगं पण प्रयत्न केल्यानंतर यश येत असतं माणसाला, यश आल्याशिवाय राहत नाही.
हा यश येऊन पण त्याला जबाबदारी घेणार पण पाहिजे ना माणूस खमराट.
हा ते एवढं खरंच आहे.
आणि मग
म्हणून ती लेकरं बाळ नको म्हणते. आता आम्ही नाही वय, आम्ही सांभाळतोयच की, का टाकून दिले ती.
हा सांभाळतो पण आता काय असं पण काय आता सांगायचे म्हणलं लय मोठी कहाणी आहे भावा बहिणींना.
पण जीवा भावाला असावं एखाद.
पण ती आपलं कसं गट गिळायचंय, कुणाला काय बोलायचं नाही असं ठरवलंय मी.
अगं तस कसं असतं, जीवा भावाला जीवाला जीव देणार पाहिजे.
हाय ते की तुझ्या पुरी ते द्यायची ते टाकून मला दिली तर देऊ दे.
अगं हाय पण आता तू किती, तू शंभर दीडशे किलोमीटर अंतरावर राहायची, त्या इकडे राहायच्या.
येईल म्हातारपणात इथं तुझ्या दारात बशीन
बर, आणि माझं तुझं भांडण होतं एकतर, मग कसं म्हातारपणात काठी टेकत जायचे.
आलं तर जाईन. आई तर लगत लगत जाईन त्या बस स्टँड वर, नाही इष्टी भेटली की परत इथं येईन. असं काहीतरी करेन की. पण
बघा भावा बहिणीनं किती खोल विचार बघा.
लेकरा बाळांचा विचार डोक्यातनं काढला ह्याचं एकच कारण आहे, आणि ती पण मोठं कारण आहे, जबाबदारी घेणारा त्याला ही पाहिजे सामरत माहितीये का. तिथं माझी मीच कशी जगते हे माझ्या जीवाला माहिती.
आणि आम्ही जीव जायना म्हण हातपाय खुडतो, त्याचं काय.
काय काय कोणाला सांगून उपयोग
लेकरा बाळावाला बी सुखी नाही, लेकर नसणारा बी सुखी नाही. मेवण्या मेवण्याचं काय चाललंय बरं इकडं?
काय नाही चालायचं बुवा, आमचं चाललंय सोयी.
एक गाडीला आंघोळ घालतोय मेवना, काय म्हणतात, साडू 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 सॉरी साडू साडू आहे तर. म्हणजे तिला अशा अपेक्षा नाही राहिली. म्या म्हणलं होतं जरा
नाही. लय आशा होती, लय अपेक्षा होती भाऊ बहीण, लय प्रयत्न केला मी, लय कमवायला एवढा पैसा मी घातला पण त्याचं चीज नाही झालं काय. आणि माझं मला आता कसं आहे माहितीये का, माझे मला सगळं करावं लागतंय. काय आपलं ते नसलेले बरे आहे, कुठं अस असणारे तरी सुखी आहे ती आणि नसणारे बी सुखी नाही.
अगं कुणीच नाही सुखी ह्या धरतीवर, कुणी नाही सुखी.
त्यांना जन्म द्यायचा, त्यांना लहानाचं मोठं करायचे नाही, ते हवस पूर्ण करायची, त्यांनी ते बी आपल्या ह्यात राहिलं तर बरं आहे. मला काय सांगू आता त्यांना, मीच कशी राहते ती.
चालूच असतंय,
ते दाखवू का शेजारचा ऊस?
चालूच असतंय जीवन म्हणल्या. होय भाऊ बहिणी, चला भाऊ बहिणीनं मला करायच्यात पोहे. काय योगीच्या नादाला लागता, योगी जरा कधी कधी येड्यावानी करते माझ्यापेक्षा ज्यादा. अ ताय कसा वाटला बड्डे? होय बाडा त्या कसा वाटला बड्डे? शेळीचा बड्डे कवा आहे तुझ्या, सांग मला. हा हा म्हणजे तिला अंगडा टोकोच शिवून आणन मी गिफ्ट.
का मी नाही सांगायची परत.
कंदुरी आहे काय? कंदुरी आहे हा?
हा मग तेच तू नाही सांगितलं मग.
असं वय. आता कवा जायचे? मला जायचंय तालुक्याला.
हा काय म्हणली?
तालुक्याला जायचंय ग मला.
तालुक्या
हा
अरे कोणती मला नाही, अरे अरे.
आलं दोडा येऊ गे झिमझिम. हा आलं आलं झिमझिम यायला लागलं. मी म्हणलं नाही यायचं.
दोन दिवस का वाळा राहते कपड्यात.
हो हो का असं गुलाबाचं फुल हो काय योग्य हो का असं होतं बघितलं का? हो की पांढरं हो हो का त्या दिवशी नेलं तोडून कोणी या एवढू एवढूशा झाडात.
छान दिसते, छान दिसते ती ग.
हा आणि तो ही गुजमुळ आता लागलं उमलायला.
मला बटायला एक पण ठेवलं नाही रात्री.
अगं पण तुला काय तोडा येत नव्हतं बाई, तोडायचं झाड आहे.
अगं राचं कावा तोडते, राचं फुलं तोडते ती का?
मग येरवाळीच तोडून ठेवायचं. त्या त्यात बी मावळाच्या माश्या आहेत बाया गुलाबाच्या फुलात.
यार वळ होती का तुझं? यार वळ पण तुला पण होती की.
मध मध काढाय आले ते काय ना मावळाच्या माश्या मध काढाय आल्यात मध. चला भाऊ बहिणीनं पोहे करते, पोहे पोहे करायचे तर अजून. फुग तर बाहेरच हिंडते या बड्डेच. बड्ड्याचं पोहे आपलं सॉरी सॉरी बड्ड्याचं फुग बाहेरच हिंडत्यात आहे, पोहेच म्हणते. तुझ्या माझ्या संसाराला अनेक काय हवं.
काय पोहे हवेत ना, काय चाललंय पोटाची तयारी बस.
अव दुसरं काय नको होय, तेवढंच हवं होय.
काय तो देणार आहे मला? मी म्हणतोय दी पैसे दी पैसे, मला बिझनेस काहीतरी चालू करून दे.
तुझ्या माझ्या संसाराला अजूनच नको काय हवं, जा तिकडच.
मग आता सर नाही नाही संसाराला काय पाहिजे? बिझनेस दोन रुपये येणं हीच पाहिजे ना राव बाबा. हा मी काय काय
चला ओ गबसाव, मला डोकं लागलं भनभन करायला. उगाच डोकं दुखायसारखं हे काय. मग ह्याच्यामुळेच तुमच्या दाजींचं माझं पटत नाही. उगाच काय नाही काय काय नाही काय डोक्याला ताण करीत असतात माझं.
दरी ओके सगळं तयार करून दिलंय तुला.
बडा कडाई किधर आहे रे बाबा, बडी तगारी काय गे मा तशी बडे कडाई किधर आहे रे.
ओके शेंगदाणे
चला आता मस्त असं पोहे करते झणझणीत.
तुम्ही जा पुढं तालुक्याला, मी येते महागन.
हा
हा
बर जमन.
तालुक्याला जायचंय, बाजार हाट भरून घेते की नवऱ्या कुंड कालवणाला ह्याला.
बाजार हाट भरायला जायचंय, मंडई जावं लागन, भाजीपाला ते घ्यावं लागन सगळं.
हा मग जावं लागल तालुक्याला.
हम्म.
चलो आप बनाएगा मैं पोहे, पोहा. फुटफुट काय वाजतंय, गॅसची टाकी संपत आली बाई जाता. महिनाभर बी नाही गेला बाई ह्या तीन शिगड्याच्या ह्याने गॅस मागच्या वेळेस. काय तीन शिगड्या जबर आहे त्या भावा बहिणीनं, मोठ्या शिगडीशिवाय तर आमचा स्वयंपाकच व्हायना, काय सांगायचं.
गॅस ज्यादा उडतो ना मग.
म्हणूनच म्हणलं नवऱ्याला की आपलं सरपान फोडा, चूल चालू करू, कशाला डोक्याला ताण, कुठं नवरा तरी गॅस भरून आणतोय तवा.
चल येऊ कर मग.
हा मग सरपण फोडायचा उसात तरास पडल्या तरी आणेल का नाही टाकी भरून.
आता सरपण वर झाले सर.
हा मग सांगते काय, ज्या दिवशी कामाला जायचं त्या दिवशीच लवकर स्वयंपाक करायचा, ज्या दिवशी नाही जायचं त्या दिवशी हिरवळ पोटाला पिळा टाकून बसायचं, असं करायचं. मग जुळल का?
जुळण.
शेंगदाणे घेते तळून. हळदीची पुडी आहे का हो?
ती काय त्या ह्याच्यात हळद आहे ना त्या डब्यात,
कोणतं
हळदीची पुडी होती ना तिथं, बघितली होती ना म्या
हळद संपल्यावर झाली.
हळदीची पुडी तिथं बघितली होती मी वर. संपली कस काय मग?
तुझ्या माझ्या संसाराला अनेक काय हवं, तुझ्या माझ्यासाठी बांधू एक घरकुल नव, ती बी बांधलय लय त्रास करून जीवाला, बांधलय ग बांधलय ग. नदीच्या पल्ल्याड आईचा गोंधळ, पल्ल्याड आईचा गोंधळ. आई उघड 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 उघड.
परत पावसाचं वातावरण झालं.
उघड दार. मी कशाला येऊ तालुक्याला, तुम्हीच जा.
मीच जाऊ का?
हा,
चालतंय.
माझी काय गरज आहे?
काय नाही बा, तुला यायचं असलं तर ये, नाही तर मी चाललोच. माझं काय दाव काय
गोल डबा दिसत नाही तुम्हाला.
असं ना खाली.
पण पुरी आहेत ना महाग संपवून टाकते ते. तो किती लांब टाकला आता, हे डबा लागत नाही का इथं? काय बाबा. पोहा पोहा पोहाची तयारी चालली. हो, नमक देव तिथलं.
हम्म.
यवगी म्हणती देशी कोंबडी आणा.
गावरान होय.
हो, तिला मटण खाऊ वाटलंय देशी कोंबडीचं. होय योगे, देशी कोंबडीचं मटण खाऊ वाटलंय वय.
नाही बाय तसं.
आ
तसं नाही काय गं, आणायपेक्षा नाही तर राहू दे.
काय म्हणली?
अगं एवढं काय नाही म्हणलं.
नाही वय, जाऊन दे, जोर नाही म्हणजे वाचलं पैसे.
वाचलं मग पैसे. <laughs>
गावरान कोंबडी व तिला मी म्हणलं गावरान अंडी चालेल, नको टेन्शन घेऊ.
शिकून घ्या पोहे असं करतात ती.
काय
उद्या तुमचं आणि माझं भांडण झालं तर नको कुणाच्या घरी मागाय जायला, आपलं केलं खाल्लं.
हा काय नाही, पोरी आहे त्याच्यामुळं नाही मी टेन्शन घेत.
काय काय टायमाला पार्टिशन बदलत.
काय परेशान बरोबर
हा मी रागत या ग पुरीच घेऊन गेली तर
नाही ना, पोरी नाही येणार, तीन पोरी इथे, एक काय ना पण राहील ना माझ्यापाशी.
तिने घेऊन जाईल. तसा इडीव आहे तुम्हाला परत बघून करायला टेन्शन लागायचं. आणि जरा झणझणीत बाजार आपला भरभरून काय म्हणतात भरदार बाजार करून आणा.
बर
काय हलवत तेवढ्या एक किलो बटाटा, अर्धा किलो वांगी आणि तेवढं काय म्हणतात हिरव्या मिरच्याचा अर्धा किलो घेऊ नका येऊ. आठ दिवस जात नाही, एक दिवस बाजाराला पुरत नाही, एक दिवस खायला पुरत नाही.
मी बर चालतं.
तर असं भावा बहिणीने पोहे करते मस्त. चालू चालू काय सांडत.
तेल ओलेस कमी पडलं. झालं पोहे तयार. ओके, गळात इथून हलवाय सुद्धा लागलं तर ह्याचा प्रॉब्लेम आहे ना जरा, त्याच्यामुळं भावा बहिणींना होतो जरा त्रास मला. अयो हो गळातला हात आता त्याच्यात अवसानच नाही राहिला हलवायला. चला मग भावा बहिणींना, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.